वैदिक ग्रंथ बरेच आहेत, you know, four Vedas, Purana, Upanishad. Why Bhagavad Gita? What is so, I mean, Bhagavad Gita खूप पॉप्युलर आहे, पण why why is it so popular and why Bhagavad Gita? त्याला भगवद्गीतेला का एवढा महत्व? हा माझा Yeah.
Thank you. Yes, so thank you. शास्त्रांमध्ये तीन भाग आहेत वैदिक शास्त्रांमध्ये. एक आहे श्रुती, एक आहे स्मृती आणि एक आहे न्यायशास्त्र.
Yeah.
सो न्याय is not justice, न्याय is logic. So मग कुठल्याही प्रश्नाचं उत्तर जर शोधायचं असेल तर त्याला एक पद्धत असते की या लॉजिकली असं असं आहे, त्याला म्हणतात न्यायशास्त्र. श्रुती म्हणजे जे श्रवण केले जाते, जसं वेद, संहिता, उपनिषद हे सगळे श्रुतीमध्ये येतात. आणि स्मृती म्हणजे जुन्या गोष्टी ज्या आठवणीत आहेत, तर त्याच्यामध्ये दोन आहेत भाग, पुराण आणि इतिहास. सो श्रुती म्हणजे सर्व वेद, स्मृती म्हणजे सत्य घटना ज्या पूर्वी घडल्या आहेत, त्याच्यामध्ये पुराण आणि इतिहास आहे. पुराण म्हणजे हजारो हजारो लाखो लाखो वर्ष आधी घडलेल्या गोष्टी, आणि इतिहास म्हणजे जेव्हा ती गोष्ट घडत होती तेव्हा ती कोणीतरी लिहून काढली, म्हणजे डोळ्यांना दिसते आणि ती लिहून काढली. आणि तिसरं आहे न्याय. तर दुसरे जो भाग होता स्मृतीचा, त्याच्यामध्ये इतिहास आणि पुराण जे म्हटलं तर पुराणामध्ये मग पद्मपुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, स्कंद पुराण हे सगळे पुराण येतात. आणि इतिहासामध्ये दोन शास्त्र येतात, रामायण आणि महाभारत. सो रामायण जेव्हा रामचंद्र होते जवळजवळ त्या काळी लिहिलंय. महाभारत पण जेव्हा ते महाभारत घडत होतं तेव्हा लिहिलंय. So that's why it is contemporary writing, so that's why it comes in इतिहास. सो अशा प्रकारे हे तीन सेक्शन्स आहेत. तर याच्यामध्ये ना मॅक्झिमम इम्पॉर्टन्स जो दिला जातो तो दिला जातो श्रुतीला. आणि म्हणून कधी कधी कार्यक्रमामध्ये पण लोक विचारतात की तुमच्याकडे मूळ वेद आहेत का, ओरिजिनल वेद आहेत का म्हणून. आणि स्मृती जे आहे, स्मृतीला एक हे शंकराचार्याचे जे फॉलोअर्स आहेत, basically Hinduism many times is Shankaracharya's teachings. So त्यांनी स्मृतीला एक स्टेप मदरली ट्रीटमेंट दिली आहे. स्टेप मदरली ट्रीटमेंट म्हणजे सावत्र आई. सो जस्ट बाकीच्यांना मी म्यूट करतो. सो सावत्र आईची ट्रीटमेंट म्हणजे काय, की त्याला एवढं जास्ती महत्व नाही दिलंय, कारण ते म्हणतायत की या गोष्टींमधून काय शिकायचं, मेन आहे वेद, मेन आहेत जे परमेश्वराकडून डायरेक्टली आलंय ते. आता your question is why Gita is important. So Gita, it actually comes in Smriti because it comes in one of the itihasas, which is Mahabharata. So technically, it is just a story. You know, Bhishma is talking to somebody and Yudhishthir is asking a question to this person and that person. आणि त्या सगळ्या संवादामध्ये जे मूळ व्यक्ती आहेत ज्यांच्याकडून सर्व वेद निर्माण झाले, ते व्यक्ती त्या इतिहासात आहेत. That's the whole point. So मूळ नारायण आहेत आणि नारायणाच्या श्वासोश्वासातून वेद निर्माण झालेत. It's basically you know Ved Narayan साक्षात. And that's why Vedas are very important. But the most interesting thing about Gita is the same Narayan ज्यांच्यापासून सर्व वेद निर्माण झाले ते स्वतः त्या इतिहासामध्ये उपस्थित आहेत. आणि त्यांना जेव्हा अर्जुन प्रश्न विचारतायत की माझे कर्तव्य काय आहेत आणि या अशा परिस्थितीमध्ये मी कसं वागायला पाहिजे, तर how fortunate Arjun is that the source of all creation and the source of all knowledge is standing right next to him, and he can ask that same person a very contextual question. So it's a very contextual question. म्हणजे तो ना त्या परिस्थितीला अनुसरून प्रश्न आहे.
हं.
तो पूर्ण आता सृष्टी झाली आणि सृष्टीमध्ये सृष्टी झाल्यानंतर पहिले व्यक्ती आहेत ब्रह्मदेव, आणि ब्रह्मदेव जर नारायणाला प्रश्न विचारतायत की मनुष्याने कसं जगायला पाहिजे, तुम्ही सांगा आता, मग मी मनुष्य जी योनी आहे, मनुष्य शरीर आहे, त्याची मी निर्माण करीन आणि त्याच्यानंतर तुम्ही जे म्हणाल त्यानुसार मनुष्य जगतील. That was a very general question. But when Arjun is asking, Arjun is asking a very contextual question की हे युद्ध मी करू की नाही. So what a big fortune Arjun has की अर्जुनाकडे मूळ ज्ञान देणारे सर्व ज्ञानाचे स्रोत असणारे व्यक्ती त्यांच्याकडे त्यांच्या परिस्थितीमध्ये काय योग्य आणि काय अयोग्य आहे या प्रश्नाचं उत्तर द्यायला उपस्थित आहे. आणि म्हणून अर्जुनाने जरी कॉन्टेक्स्च्युअल प्रश्न विचारलाय, if you read the Gita, गीतेमध्ये काहीच असे श्लोक आहे ज्याच्यामध्ये श्रीकृष्ण लढण्यावर एम्फसाइज करतायत. Maybe four or five where he says get up and fight, get up and fight. Otherwise if you see the whole Gita, it is still universal Gita. जरी गीता अर्जुनाला युद्धाच्या काळामध्ये सांगितली आहे, तरी पण गीतेतले श्लोक आपण आपण क्षत्रिय पण नाहीये, आपण त्या परिस्थितीतही नाहीये, आपले भावंड आपल्याला मारायला इथे समोर उभे पण नाहीये, तरी पण we are reading the Gita, we are studying the Gita, we are benefiting from the Gita. So although अर्जुनाने एकदम स्पेसिफिक कॉन्टेक्स्च्युअल प्रश्न विचारला, but Shrikrishna still very intelligently gave him contextual answers also, but he also gave him universal application based answers also. तर युनिव्हर्सल उत्तर देता कधी कधी ज्या व्यक्तीने ज्या परिस्थितीसाठी तो प्रश्न विचारलाय तो भुकेलाच राहतो. तो कधी कधी म्हणतो, अरे मला माझ्या परिस्थितीसाठी उत्तरच नाही मिळालं, मला फक्त एक जनरलाइज उत्तर मिळालं. आणि कधी कधी कोणी जेव्हा जनरलाइज उत्तर देतात किंवा स्पेसिफिक उत्तर देतात तेव्हा ते स्पेसिफिक उत्तर फक्त त्या व्यक्तीला लागू होतं आणि बाकी सगळे लोक भुकेले राहतात. पण श्रीकृष्णाने असं उत्तर दिलं, अर्जुनाला त्याच्या परिस्थितीमध्ये काय करायला पाहिजे हे पण मिळालं, आणि तुम्हा आम्हाला जे आपण क्षत्रिय नाही आहोत आणि आपण त्या परिस्थितीमध्ये आपल्याला पण आपल्या जीवनाचे लढे लढण्यासाठी काय उत्तर, काय फ्रेम ऑफ माइंड ठेवायला पाहिजे ते पण लक्षात आलं. So that is the special quality of Gita. So why is Gita special?
Because मूळ वेद ज्यांना ज्यांच्या मुखातून, ज्यांच्या श्वासोश्वासातून निर्माण झाले, ते स्वतः नारायण तिथे उपस्थित आहेत. आणि त्यांनी वेद जेव्हा बोलले ब्रह्मदेवांना, जेव्हा मूळ जेव्हा ज्ञान दिलं ब्रह्मदेवांना, तेव्हा त्यांच्याकडे वेळेचं बंधन नव्हतं. So he could speak at length, he could speak in detail. This because it is in the context of a war, एक युद्ध होणार आहे आणि हे विश्वयुद्ध आहे. सो या विश्वयुद्धामध्ये एका क्षणाला महत्व आहे. आणि आपण पहिल्या अध्यायामध्ये वाचतो की इथे भीष्मदेवांनी शंख वाजवला आणि भीष्मदेव हे कौरवांच्या बाजूचे सेनापती होते. तर जेव्हा सेनापती शंख वाजवतात म्हणजे आता युद्ध सुरू होणार. मग भीष्मदेवांनी शंख वाजवला, मग अर्जुनाने आणि श्रीकृष्णाने शंख वाजवला, मग युधिष्ठिराने शंख वाजवला, भीमाने शंख वाजवला. हे सगळे शंखांची नावं पण दिले. पांचजन्यम ऋषिकेशो देवदत्तम धनंजय. ऋषिकेश श्रीकृष्णाने पांचजन्य नावाचा त्यांचा शंख वाजवला, अर्जुनाने देवदत्त नावाचा त्यांचा, भीमाने पौंड्र नावाचा शंख वाजवला, युधिष्ठिराने अनंत विजय नावाचा शंख वाजवला. हे सगळे नावं दिलेत भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायामध्ये. सो you just imagine, इथे भीष्मांनी शंख वाजवला, इथे या बाजूला श्रीकृष्ण, अर्जुन, युधिष्ठिर सगळ्यांनी शंख वाजवला. आता ऍक्च्युली युद्ध सुरू होणार आहे आणि हे शंख वाजवल्यानंतर अर्जुन म्हणतो, मला ना युद्ध करायचंय, नीट करायचंय, मला जरा सेनयोर उभयोर मध्ये रथम स्थापय मे अच्युत, माझ्या रथाला तू मधोमध घेऊन जा. आणि ते मधोमध घेऊन गेल्यावर अर्जुन पूर्णपणे भ्रमित होतोय आणि खाली बसला आणि म्हणाला, न योत्स्य, मी युद्ध करू शकत नाही. Can you imagine the stress and the tension in the situation की इथे हे सगळे लोक महिने नो महिने युद्धाची तयारी करून तिथे आहेत. हे ना आपल्या लहान मुलांचं भातुकलीचं खेळ नाहीये, हे मोठमोठे राजे मोठमोठे सैन्य घेऊन, जसं अं, मद्र प्रदेशचे राजे माद्रीचा भाऊ शाल्य शल्य, तो ते मामा आहेत पांडवांचे. तो he was somewhere in South India. So he came all the way from South India to participate in the war. So I am just giving you context. तर अशा प्रकारे महिने नो महिन्याची सगळी तयारी झाली आणि हे लोक युद्ध करायला आले, शंख पण वाजलाय आणि आता युद्ध सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये बघतात सगळ्यात बलवान, सगळ्यात एक्सपिरियन्स्ड आणि सगळ्यात विश्वासू जो तिथे वॉरियर होता तो रथावर खाली बसला आणि त्याने त्याचा जो गांडीव धनुष होता तो हातातून सोडून दिला आणि डोक्यावर असा हात लावून बसला आणि म्हणाला, मी युद्ध नाही करू शकत. आणि त्या परिस्थितीमध्ये, त्या कमी सीमित काळामध्ये श्रीकृष्णांवर किती मोठी जबाबदारी आहे. श्रीकृष्णांना जर श्रीकृष्णांनी सांगितलं बसतोस काय, उठ, अक्कल नाही तुला. You know this kind of harsh words if he uses, Krishna will be getting an accusation. त्यांच्यावर एक लांछन येईल की श्री कृष्णांनी अर्जुनाला जबरदस्ती युद्ध करून घेतलं. आणि जर श्रीकृष्णांनी म्हटलं ठीक आहे, तुला युद्ध नाही करायचंय, मी तुझा मित्र आहे. मित्र म्हणजे काय, आपण आपल्या मैत्रीमध्ये जे कोणी असं त्यांना जसे आहे तसं स्वीकार करतो, तर ठीक आहे, तुला युद्ध नाही करायचं तर नको करू. तर धर्म काय होणार? पुढे त्या पृथ्वीवर राज्य कोण करणार? दुर्योधन, दुःशासन, शकुनी, अश्वत्थामा, कर्ण, म्हणजे पुढे विश्वाचं जे भविष्य आहे ते धोक्यात आहे. सो श्रीकृष्णांवर एवढी मोठी जबाबदारी आहे, सगळेजण युद्ध करायला तयार आहेत, शंख वाजलाय, मधोमध हा अर्जुन मध्येच खाली बसला आणि म्हणतो मी युद्ध नाही करणार. आणि आता दोन गोष्टी करायच्या श्रीकृष्णांना. अर्जुनाला फोर्स नाही करू शकत की युद्ध कर, मी म्हणतो म्हणून युद्ध कर, ते चुकीचं आहे. आणि दुसरं की त्याला पूर्ण फ्रीडम नाही देऊ शकत की ठीक आहे तुला जे करायचं ते कर, मी तुझा मित्र आहे. मित्र म्हणजे अनकंडिशनल फ्रेंडशिप, तुला जे करशील त्याच्यासाठी मी तुझ्यासोबत आहे. श्रीकृष्णांना धर्माची स्थापना पण करायची आहे, श्रीकृष्णांना मैत्री पण पुरवायची आहे, श्रीकृष्णांना तुम्हा आणि आम्हासाठी पूर्ण जगाला एक चांगली संस्कृती पण स्थापित करायची आहे, म्हणजे धर्माची स्थापना करायची आहे. So Shri Krishna is balancing all these multiple factors that are happening and balancing the factors of friendship, balancing the factor of never forcing anybody, balancing the factor of he is the protector of religion. So धर्माची स्थापना करायची आहे, and balancing the factor of setting a good standard. एक त्यांना ना चांगलं उदाहरण स्थापित करायचं होतं की जेव्हा कोणी आपल्या जीवन संबंधी प्रश्न कोणाला विचारतात तेव्हा आपण कशा भावनेने त्याचे उत्तर द्यायला पाहिजे. तर श्रीकृष्णांनी एकाही शब्दामध्ये कुठे फोर्स नाही केलं, श्रीकृष्णांनी एकाही शब्दामध्ये कुठे जबरदस्ती नाही केली, पूर्ण गीतेमध्ये कुठेही सुदर्शन चक्र नाही काढलं आणि म्हणाला मला जास्ती प्रश्न विचारायचे नाही, नाही तर मारून टाकेल तुला. You know, so as a very ideal friend नीट समजावून सांगून सुरुवात कुठून केली, मला आधी सांग अर्जुना, तू हे शरीर आहेस की तू आत्मा आहेस. तिथून ए फॉर ऍपल पासून सुरुवात केली आणि शेवटपर्यंत घेऊन गेले त्याला. आणि ते सगळं ऐकून अर्जुन म्हणतात, नष्ट मोह स्मृतिर्लब्धा त्वत् प्रसादात्म स्थितोस्मी गत संदेह करिष्ये वचनम तव. की तुम्ही एवढं मला छान उत्तर दिलं, सुरुवातीपासून जे महत्वाचं आहे ते शेवटपर्यंत मला उत्तर दिलं, आता मला लक्षात आलं की माझं कर्तव्य काय आहे. आणि मग श्रीकृष्ण त्यांना म्हणतात, विमृश्यैतद अशेषेण यथेच्छसी तथा कुरु. माझ्याकडून जे काही मला सांगायचं होतं ते मी सांगितलं, आता तू याच्यावर मनन कर, विमर्श कर, विमृश्यैतद, आणि मनन करून तुला जे योग्य वाटत. मग तेव्हा अर्जुन म्हणतात की नाही, मला लक्षात आलं की माझं कर्तव्य काय आणि मी नक्की युद्ध करेन आणि तुम्ही जसं सांगाल तसं युद्ध करेन. So to bring a living entity, एका जीवात्म्याला मी युद्ध नाही करणार त्या परिस्थितीपासून या परिस्थितीला आणणं की नाही मी स्वेच्छेने तुमची शरणागती घेतोय.
तर स्वेच्छा आपण जेव्हा वापरतो तेव्हा जनरली आपण भगवंतांच्या विरुद्ध जातो. आणि जेव्हा आपण कधी कधी शरणागती घेतो तेव्हा आपण म्हणतो काय करायचं आता, पर्याय नाहीये, जबरदस्ती आहे म्हणून शरणागती घेतोय. पण श्रीकृष्णांनी स्वेच्छेने त्यांना शरणागतीच्या स्तरावर आणलं. So it's like a very high consciousness change. You know, आपली जी चेतना असते it go it also undergoes evolution. जसं आपल्या शरीराचं इव्होल्युशन होतं तसं our consciousness also undergoes evolution. So from a situation of denial, denial म्हणजे I won't fight, मी माझं कर्तव्य करणार नाही, मला तुमचं ऐकायचं नाहीये. This is the lowest consciousness. From here, by speaking the Gita, Krishna brought him to a level where he saying, मला माझी बुद्धी प्राप्त झाली आणि माझी बुद्धी मला हे सांगते की तुमचं ऐकायला पाहिजे आणि तुमच्या म्हणण्यानुसार करायला पाहिजे. तर एवढा मोठा कॉन्शियसनेस चेंज, जनरली हे जे ऋषी मुनी वगैरे आहेत, they are going for consciousness change. हे जी तपस्या करतात लोक, दान धर्म करतात, हे दिस इज कशासाठी आहे? दान धर्म करून योग्य चेतना करण्यासाठी की आपण जेव्हा आलो तेव्हा रिकाम्या हाताने आलो, जेव्हा जाऊ तेव्हा पण रिकामे हात असतील, मग कशाला धरून ठेवायचं? तपस्या करतो ते कशासाठी? ही जाणीव करण्यासाठी की आपण ज्या शरीरात आहोत हे शरीर अशाश्वत आहे, कधीही आजारी पडू शकतो, कधीही हॉस्पिटलमध्ये जाऊ शकतो, कधीही काही होऊ शकतं, क्षणभंगूर आहे जीवन. तर म्हणून तपस्या. तर म्हणून वेदांमध्ये जेवढे हे मार्ग दिले आहेत त्याच्या मागे हेतू काय आहे? टू ऍक्च्युली अंडरस्टँड की this body is given by God and because this is given by God we should use it to serve God. आणि हे या, या कन्क्लुजनला येण्यासाठी एवढे सगळे मार्ग आहेत हे. आणि विचार करा, एवढे सगळे वर्षानुवर्ष मार्ग करून किंवा कधी कधी तर अनेक अनेक जन्म अशा प्रकारची प्रक्रिया करून जो बदल घडत नाही चेतनेमध्ये, तो बदल श्रीकृष्णांनी युद्धभूमीवर काही अवघ्या काळात अचानक त्या स्ट्रेसफुल परिस्थितीमध्ये अर्जुनाला कम्प्लीट डिनायल पासून कम्प्लीट सरेंडर पर्यंत घेऊन आले.
Time.
Can you imagine what it takes?
Yes, yes.
त्यांच्या बोलण्यामध्ये काय शक्ती आहे, कसं त्यांनी प्रेमाने पटवून दिलं, कसं त्यांनी त्यांच्या कॉन्टेक्स्च्युअल प्रश्नांची उत्तर दिलं, कसे त्याच्यामध्ये युनिव्हर्सल प्रिन्सिपल्स पण दिले की ट्वेंटी फर्स्ट सेंचुरीमध्ये तुम्ही आणि आम्ही पण त्या गीतेतून शिकू शकू. All this is happening at the same time. This is magic. So because Shrikrishna स्वतः बोलतायत, जरी ते स्मृतीमध्ये असलं, जरी ते इतिहासमध्ये असलं, तरी पण त्यांच्या शब्दांना एक विशेष मान्यता आहे. आणि म्हणून भगवद्गीता जरी महाभारताचा भाग असली, जरी एका स्मृतीचा भाग असली, तरी पण त्याला उपनिषदाचं स्तर आहे. म्हणून भगवद्गीतेला म्हणतात गीतोपनिषद. So Gitopanishad is an Upanishad, but it's a very interesting Upanishad. It is the only Upanishad that comes in Smriti. It is the only Upanishad that comes in Itihas. All other Upanishads are in the Vedas.
आणि प्रत्येक उपनिषदामध्ये हेच असतं की एक शिष्य असतो आणि तो शिष्य त्यांच्या गुरूंना प्रश्न विचारतो आणि गुरु त्याचं उत्तर देतात. पण इथे काय झालं, गुरु कोणी साधारण गुरु नव्हते, हे गुरु होते परमगुरु, आदी गुरु, सर्व गुरूंचे गुरु. म्हणून श्रीकृष्णांच्या शब्दांना एक विशेष महत्व आहे आणि त्या विशेष महत्वाचा फायदा अर्जुनाने केला आणि अर्जुनाला माध्यम असं वापरून आपल्या सर्वांपर्यंत पण ते ज्ञान त्यांनी दिलं. म्हणून भगवद्गीतेला खूप जास्ती महत्व आहे. हरे कृष्ण.
हरे.